हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. आज मी तुम्हाला ह्या कपड्यापासून आपला चुडदारचा टॉप किंवा कुर्ती कशी तयार करायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. बघू शकता हे आपलं मेन फॅब्रिक किती छान मस्त आहे. ह्याच्यापासून मी कुर्ती शिवणार आहे. बघू शकता ह्याच्याखाली तुम्ही लेगिन्स गोल्डन कलरची घालू शकता, मस्त दिसणार आहे. हे आपलं अस्तर आहे. ह्या अस्तरपासून अगोदर अस्तर कट करून घेणार आहे व मेन फॅब्रिक कट करून घेणार आहे. बघू शकताय आपली मापे आपली मापे पूर्ण उंची किती आहे, आपली पूर्ण उंची सदतीस आहे प्लस एक इंच शिलाई मार्जिन असं अडतीस ठेवत आहे. अस्तरची उंची कमी टाकणार आहे मी, पस्तीस इंच अस्तरची उंची टाकणार आहे. त्यांनी मापे मी स्क्रीनवरती दिलेली आहे, तुम्हाला बघू शकताय. छातीची घडी आपली किती आहे, छातीची आपली घडी छत्तीस आहे प्लस दोन इंच मार्जिन अडतीस. कटिंग करताना एकोणीसवर आपलं कटिंग करायचं आहे. बघू शकताय बघू शकताय कमर उंची आपली चौदा आहे, ती आहे तशीच ठेवायची आहे. बघू शकताय शोल्डर मुंडा आपला साडेपाच साडेपाच ठेवायचा आहे. गळा रुंदी दोन इंच ठेवायचा आहे. बाहीचं माप आपल्या आवडीप्रमाणे ठेवायचं आहे. माझी तयार बाही पाच आहे प्लस त्यात मी एक दीड इंच मार्जिन ठेवून साडेसहाचा ठेवणार आहे. बघू शकताय आपला कडचा घेर सतराचा आहे प्लस दोन इंच मार्जिन एकोणीस असं ठेवणार आहे. दंडेघेर आपला तयार साडेपाच आहे, तो तसाच आहे तसाच ठेवायचा आहे, त्यात मी काही कटिंग करणार नाही. गळ्यात मी अर्धा अर्धा इंचाचं एक्स्ट्राचं मार्जिन पकडणार आहे. शोल्डर मुंडा जसा आहे तसा आपल्याला ठेवायचा आहे. ही आपली सगळी मापे झालेली आहेत, बघू शकताय तुम्ही. ह्या मापाप्रमाणे आपण घडी घ्यायची आहे. तर आपली छाती किती आहे, आपली छाती अडतीस आहे, अडतीसचा निम्मा एकोणीस होतो. पूर्ण छाती आपली अडतीस आहे, अडतीसचा निम्मा एकोणीस होतो. व एकोणीसच्या निम्मा टाकायचं, एकोणीसच्या निम्मा साडेनऊ येतो, मी साडेनऊची टाकणार आहे. जर कोणाला एक्स्ट्रा मार्जिन पाहिजे असेल तर एक्स्ट्रा घडी टाकू शकताय. मी साडेनऊची घडी टाकणार आहे, बघू शकताय अस्तरवर बघू शकताय. शक्यतो मी छातीची घडी टाकत नाही, जेवढा घेर आहे ना तेवढा टाकते व छातीचं मार्जिन ठेवून राहिलेला एक्स्ट्रा भाग कट करून टाकते. असंच नेहमी मी कटिंग करते. जेवढी अस्तरची उंची आहे तेवढीच मी अस्तरची उंची घेतली घेतलेली आहे. मेन फॅब्रिकपेक्षा अस्तरची उंची दोन तीन इंचानं कमीच ठेवायची आहे. मी नेहमी अडीच ते तीन इंचानं कमीच ठेवतो. बघा आता आपली उंची झालेली आहे, छातीची घडी झालेली आहे. आपली शोल्डर साडेपाच आहे. शोल्डर जेवढीच आहे तेवढीच ठेवायची आहे, शोल्डरवरती मार्जिन एक्स्ट्रा ठेवायचं नाही आहे.
मुंडा साडेपाच आहे. इथं तुम्ही पट्टीचा वापर करू शकता. मी टेपने मारून घेत आहे व पट्टीचा वापर करत आहे. पट्टीचा न वापर करता मी टेपनं मार्जिन करून घेत आहे. गळा रुंदी मी सव्वा दोन ठेवली आहे. शक्यतो गळा रुंदी सव्वा दोन, अडीच व पावणे तीन एवढीच ठेवायची आहे. गळा आपला तयार पाच आहे. पुढचा फ्रंटचा गळा पाच आहे. मी साडेपाच ठेवणार आहे. बघू शकताय तुम्ही, साडेपाचला ठेवून थोडंसं आतल्या साईडला पाव इंचाचा आकार देऊन मी कट करून घेणार आहे गळा. कमर उंची आपली चौदा आहे, बघू शकताय. व आपला कमरे पूर्ण कंबर तीस आहे. तीसचा निम्मा पंधरा व पंधरामध्ये एक्स्ट्रा दीड दोन इंचाचा जितकं तुम्हाला मार्जिन हवं आहे तेवढं ठेवून एक्स्ट्राचा जो भाग राहिलेला तो कट करायचा आहे. अशी तिरपी रेष मारून घेत आहे. कमरेपासून जेवढा घेरापर्यंत जेवढा भाग आपला राहतो तो सरळ टेपनं आहे तसा मार्किंग करून घ्यायचा आहे, जेणेकरून मी कट करताना सॉरी कटचं माप टाकताना आपण कट मेन फॅब्रिक आणि अस्तर ज्यावेळी जोडतो त्यावेळी मी कटचं माप टाकणार आहे व त्यावेळी मी ते माप घेणार आहे, त्यामुळं जास्त जम्बलिंग होत नाही. असं करायचं आहे. जो अस आपला आखलेला जो भाग आहे तो आहे तसा व्यवस्थित मार्जिननुसार ठेवून कट करून घ्यायचा आहे. बघू शकताय, बरोबर मार्जिनवरनं आपली टीप आली पाहिजे. इथं व्हिडिओ दिसत नाही, मी थोडं थोडं मी कपडा खाली खेचत आहे. कपडा खाली खेचताना मी अस्तरचा कपडा एकमेकावर जो आहे तो हलणार नाही याची काळजी घ्यायची आहे. माझ्या कस्टमरला हा स्क्वेअरमध्येच गळा हवा आहे म्हणून मी एक्स्ट्रा थोडासा पाव इंच आतल्या साईडला घेऊन कट करत आहे. मुंड्याला पाव इंचावर हळूहळूच व्यवस्थित आकार देऊन घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, आपला किती छान मुंड्याचा आकार झालेला आहे व मुंडा कट करून घेतलेला आहे. बघू शकता हा आपला फ्रूट पुढचा फ्रंट फ्रंटचा भाग तयार झालेला आहे. बघू शकता आपला छान किती मस्त आलेला आहे पुढचा भाग. आता आपल्याला बॅक साईडचं कटिंग करायचं आहे. हा भाग असाच ठेवायचा आहे. आता बॅक साईडच्या भागासाठी आपण आहे तीच मापे सेम ठेवणार आहे, फक्त मुंड्यात थोडासा फरक आणि गळ्यात थोडासा फरक ठेवणार आहे.
आता आपल्याला बॅक पार्ट कट करायचा आहे.
मी आहे तसंच सगळं ठेवून घेत आहे. बघू शकताय सेम आहे तसंच ठेवायचं आहे. जो फ्रंट घडी चेक करत आहे किती आहे, बरोबर आहे किंवा नाही हे मी बघितलेलं आहे. जो आपला फ्रंटचा भाग कट केलेला आहे तो आहे तसाच ठेवायचा आहे. सेम सगळा आहे तसाच ड्रॉ करून घ्यायचा आहे. बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघा सेम व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. जसा आहे तसा सगळा पूर्ण भाग ड्रॉ करून घ्यायचा आहे.
बघू शकताय हा भाग मी काढून साईडला ठेवलेला आहे व मागचा गळा आपला तयार साडेपाच आहे. इथं मी मागचा गळा सहा टाकून घेणार आहे. बघू शकताय मी सहावर अशी टिकमार्क करून घेतलेली आहे. गळा रुंदी आहे तेवढीच ठेवायची आहे. इथं मी पूर्ण स्क्वेअर गळा चौकोनी गळा टाकणार आहे. मुंडा आपला आहे किती आहे साडेपाच आहे, टिकमार्क करायचे. मग मागील मुंडा हा आपला एक इंचाच्या अंतरावर कट करून घ्यायचा आहे. बघू शकताय गळा हा तुम्हाला जसा हवा हवा आहे तसा तुम्ही टाकू शकताय. माझ्या कस्टमरनं मला फ्रंट बॅक दोन्ही साईडला स्क्वेअरमध्येच गळा कट करायला सांगितलेला आहे, म्हणून मी तसं टाकत आहे. पुढच्या साईडला तुम्हाला गळा पंचकोनी कसा हवा आहे, पंचकोनी पानगळा गोल गळा कसा तसा तुम्ही टाकू शकताय. जसं आपलं ड्रॉ केलेली मार्जिन आहे मी त्याच्यावरून बरोबर असं कट करून घेणार आहे. बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आहे असं व्यवस्थित मार्जिन ठेवून कट करून घेणार आहे. बघा आपलं बॅक व फ्रंट साईडचं दोन्ही कटिंग झालेलं आहे, अस्तरचं कटिंग झालेलं आहे. आता आपली बाही कटिंग करायची आहे. बाहीला मी अशी घडी करून घेतली आहे जेणेकरून आपली बाहीला जोड द्यावा लागणार नाही. साडेनऊ दहाची बाहीची घडी टाकली तरी चालेल. शक्यतो बाहीची घडी छातीचा चौथा भाग जेवढा येतो ना तेवढाच टाकायचा आहे, म्हणजे बाहीला जोड द्यावा लागत नाही. बघू शकता आपला कपडा इथं भरपूर असल्यामुळे मी घडी भरपूर टाकून दिलेली आहे. बघू शकताय तुम्ही बाहीची घडी मी साडेसहाची ठेवली आहे, साडेसहावर मार्किंग करून घेतले. तिथून उघड्या बाजूने खुल्या बाजूने आतल्या साईडला अडीच पावणे तीनच्यावर टिक मार्क केलेले आहे. दंडगे जितका आहे तितका टाकून एक्स्ट्रा दीड इंचाचं मार्जिन घेतलेलं आहे. बघू शकताय अशी तिरपी रेष आपल्याला मारून घ्यायची आहे. व्हिडिओ दिसत असल्याप्रमाणे बघू शकताय. मी सगळी मापे परत एकदा चेक करत आहे. बघू शकताय साडेच पाव तीनचं माप करून घ्यायचं आहे. हा दंडगेर प्लस एक्स्ट्रा दीड इंचाचं मार्जिन व ही घडी इथून अशी तिरपी रेष मारून घ्यायचं आहे. तिरकी रेष दहाची आहे त्याचा मध्ये करायचा आहे. बघू शकताय मी मध्ये केलेला आहे, पाचवरती टिक मार्क केलेलं आहे. वरून अर्धा इंच व खाली अर्धा इंच असं मार्जिन घेऊन बाहीला छान साधी वरच्या साईडनं आकार देऊन घ्यायचा आहे व नंतर खालचा आकार देऊन घ्यायचा आहे. जसं आपलं मार्जिन केलेलं आहे बरोबर तशावर व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. कपडा हलवताना काळजी घ्यायचं आहे की दोन्ही कपडा बरोबर आहे का. अगोदर वरचा आकार कट करून घ्यायचा आहे व नंतर आतल्या साईडनं आकार दोन बाही उचलून दोन कपड्याचा भाग उचलून पुढचा भाग कट करायचा आहे. बघू शकताय बघू शकताय थोडासा वरचा आकार मी आणखीन थोडा कट करणार आहे. हे आपल्या बाहीचं कटिंग झालेलं आहे. आपली अस्तरची बाही अगदी छान सुंदर अशी कटिंग झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, ही आपली अस्तरची बाही आहे. बाही उघडून मधला भाग आम्ही कट करून घेणार आहे, म्हणजे दोन बाही आपल्या सेपरेट सेपरेट होतील.
बघू शकताय.
आपल्या दोन्ही बाही सेपरेट झालेल्या आहेत. आता मेन फॅब्रिकची मी व्यवस्थित घडी मारून घेतलेली आहे. घडी मी परत एकदा चेक करणार आहे, बरोबर आहे का नाही. अस्तरची घडी आपण साडेनऊची टाकलेली आहे, तर ही घडी दहाची टाकायची आहे. थोडासा मेन अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक हे थोडंसं अर्धा पाव इंचानं जादा असलं पाहिजे. कपडा उचलला किंवा कपडा हलवला की प्रत्येक वेळेला कपड्याचं माप चेक करून घ्यायचं आहे. बघू शकते मी माप चेक करून घेतलेलं आहे. जसा अस्तरचा फ्रंट भाग आपण कट केलेला होता त्याच्यापेक्षा आपण तीन इंच एक्स्ट्रा मार्जिन, कारण आपली मेन उंची सदतीस आहे प्लस एक इंच शिलाई मार्जिन असं अडतीस ठेवून मी कट करून घेणार आहे. ते लक्षात ठेवा, तो जम्बलिंग होता कामा नये, कारण मेन फॅ अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक आपली एक्स्ट्रा उंची अडीच तीन इंचाची असते. बघू शकताय मी ठेवून उंची व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे. जसं आपण अस्तर ठेवलेलं आहे तसंच मेन फॅब्रिक व्यवस्थित अगदी न हलवता व्यवस्थित ठेवून अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून कट करून घ्यायचं आहे. इथं गळा तुम्ही जोडल्यानंतर जॉईन केल्यानंतर कट केला तरीही चालेल, पण मी अगोदर कट करून घेत आहे. बघा, अस्तर आणि मेन फॅब्रिक हे हलणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला कपडा फिरवायचा आहे. अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक हे अर्धा ते पाव इंचाने जादा मार्जिन ठेवून कट करायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकताय, अगदी हळूहळू व्यवस्थित कटिंग करायचं आहे. आपला मेन फॅब्रिकचं कटिंग झालेलं आहे, बघू शकताय. त्यात आपलं माप बसत नाही आहे, जो आहे तसाच जो आहे तसाच कपडा परत ठेवून घ्यायचा आहे. आपल्याला बॅक साईडचं कटिंग करायचं आहे. जसं मगाशी केलेली ना सेम पोझिशन तशीच करून घ्यायची आहे. व्यवस्थित पसरवून व्यवस्थित घडी टाकून मी मेन फॅब्रिक घेत आहे. बघू शकताय अशा पद्धतीने कटिंग केला ना, कटिंग फार साधं सोपं सिंपल होतं. मी ह्याच्यापेक्षा जास्त स्पीडमध्ये कटिंग करते, पण व्हिडिओ करायचा असल्यामुळे तुम्हाला स्लो सांगावं लागतं म्हणून मी स्लो दाखवत आहे. बघू शकता हा आपला बॅक पार्ट आहे, तो मी आहे तसाच एक्स्ट्रा तीन इंच मार्जिन ठेवून आहे तसाच ठेवलेला आहे. बघा मी परत मार्जिन सगळं चेक करून घेणार आहे.
बघू शकताय बघू शकताय मी व्यवस्थित मार्जिन ठेवून घेतलेलं आहे. व आता मगाच्यासारखं सेम करायचं आहे. मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. बघू शकताय ह्याला मी अस्तरच्या ड्रेसला मी गळ्याला कटिंग, जर गळा समजा वेगळा असता, बिना अस्तरचा ड्रेस असता, ज्याला अस्तर लावलं नसतं त्याला मी गळ्याला वेगळे कटिंग करून वेगळा गळा कट करून लावू शकतो. हा अस्तरचाच असल्यामुळे डायरेक्ट गळा उलटवणार आहे, त्यामुळे मी एक्स्ट्राचा ह्याला वरती गळा लावणार नाही आहे. आहे तसंच अस्तरचा गळा असल्यानं तर आपल्याला आहे तोच अस्तर आणि मेन फॅब्रिक गळा स्टिच करून घ्यायचा आहे. व जर बिना अस्तरचा ड्रेस असेल तर मी सेपरेट गळा कट करून घेते. इथं आपली बाही बसत नाही आहे. बघा आपली जशी फ्रंट बॅक नेकला डिझाईन जशी टाकलेली आहे ती डिझाईन चेक करत बाही आपलं ठेवायचं आहे. आपला कपडा एक्स्ट्राच आहे म्हणून मी बाहीला कुठेही जोड जोड देणार नाही किंवा एक्स्ट्रा आहे तशीच एक्स्ट्राशी कट करून व्यवस्थित ठेवणार आहे. जशी अस्तरची बाही आहे तशीच मेन फॅब्रिकवर बाही ठेवून आहे तशीच कट करून घ्यायची आहे. हे आपल्या बाहीचे कटिंग झालेलं आहे. बघा आपल्या टॉपचं सिम्पल कटिंग झालेलं आहे अस्तरच्या टॉपचं. जर माझी कटिंग करण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल व माझी व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येतील. माझा व्हिडिओ पूर्ण बघितला.